बालमित्रांनो बालमित्रांनो तुम्ही चित्राचं निरीक्षण करा. काय चित्रामध्ये दिसतंय पहा, सांगा. ढग दिसत आहेत आणि ढगावर काय दिसत आहे? ढगाच्या आडून सूर्य पाहतोय, हे नाही? सूर्य दिसतोय ना? बघा, सूर्या सूर्याच्या सूर्य सुद्धा कसा दाखवलेला आहे, पिवळा धमक आहे की नाही? आणि खाली असणारी जी पृथ्वी आहे, आपली जमीन आहे, रस्ता आहे, शेत आहे आणि समुद्रामध्ये असणारी जहाज, होड्या, वाळवंटातले उंट, हे सगळं काही ह्यामध्ये दिसत आहे, बरोबर? आता तुम्ही काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. आपलं पुस्तक असं पूर्ण उघडायचं आहे, म्हणजे दोन्ही पानं, म्हणजे पहिलं पान आणि शेवट पान, म्हणजे असं दोन्ही पानं उघडायची आणि दोन्ही पानं उघडल्यानंतर जे एकच चित्र दिसत आहे असं एका चित्राचं वर्णन तुम्ही सर्वांनी मिळून आता करायचं आहे. प्रत्येकाने एका एकानं चित्राची चित्रामध्ये काय दिसतं दिसत आहे त्याची माहिती सांगायची आहे. असं चित्र आपल्याला काढायला पण आलं पाहिजे बरं का. सुंदर चित्र आपण काढायला शिकायचं आहे. ठीक आहे. आता एका एकानं चित्राचं वर्णन करायचं आहे. पूर्ण असं उघडल्यानंतर पुस्तक पाठीमागच्या बाजूनं दोन्ही पानं दिसतील, शेवटची शेवटचं पान कव्हर थोडक्यात आणि पहिलं कव्हरचं पेज, या दोन्हीचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, करा सुरू आता.